अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. अरे एकदंत तू गजवदना, अरे एकदंत तू गजवदना, प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना.
पूजा करणे मकरात बैसवीन, तुझी पूजा, तुझी पूजा करणे मकरात बैसवीन, हार मोदक नारळ तुझला हार मोदक नारळ तुझला दुर्वा सेंदूर शमीपत्री, दुर्वा सेंदूर शमीपत्री, प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
उद्धारायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया घना.
ये सवास.
प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना. नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या खेडचे शाहीर आमचे मित्र संदीपजी मोरे यांचं हे गीत आहे. हा, उद्धारायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया घना. प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना. वंदन तुला हे मोरया श्री गजानना.
गजानना, प्रथमा वंदन तुला हे मोरया.
तात्या, तात्या,
हो, आम्ही हेलं वाजवणार, एवढं वाजवता थांबतच नाही.
काय झालं? काय झालं काय पण?
मेले पोटरीत गोला आलं, गोला आलं पोटरीत.
काय? अरे आता पण काय आपल्या नाचियाचं वय आहे काय? हा
वय नाही पण जरी खाज आहे ना.
हा ठेवलं चांगली खास
याला नाचणार. ए उभं करा बघत आमच्या कोकणातली जाकडी.
यस. वा वा तात्या, क्या बात है,
जाकडी जाकडी
हा, अरे आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतली ती कशी अकरी झो मरणाच्या
जबरदस्त. कशी?
मरणाच्या बाहेर व्यापार
बाहेर
काय तात्या?
कळत नाही मध्ये
तुला कळलं ना?
नो नो नो.
कळलं नाही म्हणतो.
नाही कळलं.
अरे आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतली ती कशी
कशी?
अकरी सो मरणाच्या बाहेर
अकरी झो मरणाच्या बाहेर.
अक्रीत मरणाच्या बाहेर व्यापाट.
ए बाबा, आम्ही काय सांगता भाई, तू काय पिलवाटतोस आहे?
काय?
हा ठाकरान बघायचा.
येस.
आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतली ती कशी अकरी
कशी
अकरी सो मरणाच्या बाहेर काय कळत नाही.
झो मरणाच्या बाहेर.
तात्या?
कळणार.
अक्रीत मरणाच्या बाहेर व्यापाट इथपर्यंत ठीक आहे, पण हे झोकाय मधीच
मग
तू नको तर टिपलंस मध्ये
नको तर कसं आता येतं तर बोलता बोलता तर काय कोण मुद्दामून चेपता काय? हा
पण येतं म्हणून ह्याची समोर कशाला बोलला?
त्यात तेवढंच कसं काय धरला?
त्याला तर सांगूय काय तर
कसं सांगणार का
तू मागत आम्ही बघता बरोबर.
जमल तुला
मगाशी घुसमून टाकलं तसा टाकता
व्यवस्थित
काय तुझा प्रश्न आहे का?
अं, झो म्हणजे काय?
शी, हा मुळात प्रश्नच नाही.
मग व्हॉट्स झो?
हा प्रश्न असू शकतो, पण तू मुंबईत ना आलेला ना म्हणतो, शुद्ध बोलायला पाहिजे तुझ्याशी.
Yes
जमल काय तुला?
सांगता बरोबर. तर झो म्हणजे काय
येस.
हा तुझा प्रश्न आहे.
वेळ लागतोय.
होय, थांब जरा. झो म्हणजे इंग्लिशमध्ये यस वो सो असतो, यस वो सो, तसा आमचा झेडवो झो हा आहे.
येस.
काय पण सांगणार भला कुठला काय सांगितलं याला येसू आणि झेडू असं काय असतं काय?
बरोबर ढेंगरला होता त्याला.
भला कुठला मी सांगता बरोबर त्याला, काळजी करू नको. माना सगळं आठवलं मी सांगता मी सांगता सांगताय.
आठवलं मी कुठं काय बोलला?
तुझा प्रश्न काय आहे नेमका?
झो म्हणजे काय?
ताच प्रश्न आहे.
मला होता तर तुला
मी म्हटलं बदलला असेल व्हायचा नाही काय?
कशाला बदलत का? दोघांना एकच प्रश्नपत्रिका.
तुझा प्रश्न काय म्हटलं तू?
व्हॉट्स झो?
हा, झो म्हणजे काय?
येस
तसं काय कठीण नाही, सांगू शकतो.
आता तुला सांग
सांगता शाळेत गेलायस तू?
येस गेलोय.
गेला आहे शाळेत वाटतोय?
असं असू शकतो, वाटतो की नाही गिल्ला गिल्ला वाट दिसण्यावर काय माणूस ओळखू शकत नाही, पण हा वाटतोय
गिल्ला वाटतो नाही असेल नाही वाटतोय. तू शाळेत गेलेला आहेस,
येस.
असं.
शाळेत गेलेला आहेस तू, पण तुझा प्रश्न काय आहे?
हो हो. व्हॉट्स झो?
शाळेत गेले प्रश्न कशाला बदलल का?
मी म्हटलं त्याला माहिती असेल.
लवकर चालू कर, उद्या दहावीची परीक्षा चालू होणार आहे.
बरोबर. मी काय म्हणतो, शाळेत गेलेला आहेस तू, तुला मराठी होता, त्याच्यात व्याकरण होतं, त्याच्यात क्रियापद होतं, तर आमचं क्रियापद आहे.
येस. होत होत होत.
जबरदस्त.
क्रियापद झो ते कसं काय?
हा मग काय कसं काय सगळं कसं काय
तुला सांगता तू उत्तर दिलास की परत प्रश्न विचार, म्हणून मी त्याला उत्तर द्या माझं.
परत प्रश्न विचारतो तुला कसं काय आता कसं सांगणार तुला? बाबा क्रियापदाचं काम काय आहे?
काय काय काय?
काय आहे? शब्दाला जोर द्या.
पण कसं काय तात्या?
बघ परत कसं काय सगळं कसं काय
तुला पुढचं उत्तर हवं असेल तर आता परत प्रश्न नाही विचार.
प्रश्न विचारायचा आता कसं शेवटचा सांगताय मी तुला.
Yes
हा या पोरगा बघितलास, हा मोबाईल घेऊन बसला. अरे तो तोंड केवढं, त्या मोबाईल केवढा, काय करशील हो बघितलास? काय दिसतंय काय नेमकं? हसतो हसता देत नाही.
दिसतंय काय मी आज चष्मा लागेल हब माझा आता ह गलासासारखा काचा जाड झाले काय.
हा ए बाबू, त्या मोबाईल ठेव खाली जरा वाईट. हा हे बघ, त्या बाबू बघितलास, त्याला तुम्ही होय इंग्लिशमध्ये काय म्हणता?
yes. That is the boy.
The boy.
The boy.
काय म्हणता?
The boy.
होय मराठीत खरं बोल.
The Babu the boy
मराठीत तो मुलगा आहे.
शे
सगळ्या मुलमुलीत आणि पुलपुलीत जोरच नाही तुझे.
पुलपुलीत.
काय तिची जोरत नाही.
हा.
आमच्याकडच्या खायला पण पोरग्याला विचार बाबा हाच काय होता, हाच होता, दुसरा असूच शकत नाही.
वा तात्या, काय शब्दाला जोर आहे.
हा आ तात्या गावकर,
म्हणजे हा जा, हा जोता, हा जोता, हा
शिवराम
जयराम, गंगाराम.
जोता, म्हणजे तात्या प्रत्येक वेळी म्हणायचं हा जोता.
ए ए आज आज रे शिकलेला आहेस ना, मग वाई जरा बेतान घे.
बावा वय क्रियापद आहे तर खैलीकडे पण वापरा सुटायचं नाही खरं.
येस.
बेस नव फेस निघाल कुठे
हा तेव्हा कळेल तुला काय यशेष करतो साहेब.
येस येस.
हा अरे आमच्याकडची लोककला कशी आहे
एकरी झो मरणाच्या बाहेर.
बाबा? ए हा एकच ड्रेस आणला असेल का दोन चार घेऊन आला साहेब?
हा दोन चार आहे.
आहेच ना मग पिलवट किती पिलवट आहे त्याचा आला असेल पिलवट ना.
Yes,
बरे शिवरामा तू एक काम कर, अरे तर ग्रामपंचायतीकडनं गिऱ्हाण घेतलेली तर शाळा बांधण्याचं तर उद्घाटन करायचं तयारी केलीस काय तिची तू?
कुठं काय नाही केली
अरे मग जा मला ह्याची बरोबर काय रंगवीत राहिलास, सकाळी करायची आहे ना?
तुझ्या मुलं हो जायचं
हा सगळी तयारी कर आता, सगळ्यांना जाता आता घराशी सांगून दे, सगळ्यांना जमव सकाळी तिथं शाळेजवळ. हा
आता सगळ्यांना जमा हवंच आहे. होय वाजले किती तुझ्या मुलं सगळा उशीर झाला.
नाही तर नाही सगळ्यांना जाता आता सगळ्यांना सांगितलं घराशी, नाही तर झोपले का परत तर मी बघतो मी काय करायचं त्याचं, तर याचं मी माझ्या घेता घुसमटून.
याला ठेवणार आहेस कुठे?
तू सकाळची तयारी कर आणि जा, तू काळजी करू नको.
सगळं विचारून घे वेश काढून
thank you Shivram, tata bye bye.
हा
Bye नव काय खबर बावा
हा ते आमच्या मुंबईची स्टाईल आहे ती.
मुंबईची मुंबई ती बाय ती बघ तिकडे वर बांधावर बसली तिला म्हणायचं टाटा बाय.
हा काय म्हणायचं?
हा
Tata bye bye. Yes बाब्या, ह्याला टाटा बाब्या.
हा बाबिया याला म्हणा आणि मला बावा.
येस शिवराम टाटा बाबा, शिवराम टाटा बाबा.
शाबास सीईओ
ते कसली गावकरी मंडळी, माझ्या नाव शिवराम.
अरे तुला हा तुला पण तास गावा.
आता काय आल्यावर तोच मिळाला.
बरं तुला काय आमच्या कोकणातल्या लोककलेवर
डॉक्युमेंटरी बनवायची. येस,
काय झाला शब्द पण शोधून काढला असेल. डुकट म्हणजे हा का चिमाटल्यासारखा ना वाटलं काय चांगला काय तर शब्दच नाही गावला.
त्या इंग्रजीत तेच म्हणतात त्याला.
असं सगळं इंग्रजीत डॉक्युमेंटरी डॉक्युमेंटरी मूर्ती हाय तर हाय तर काय जर काय बनवा आलेला आहे हा तर आमच्याकडच्या तुला लोकल हवं.
येस येस,
आता बघतच मगाशी भजन बघितलं, आता आमची जाकडी बघत होई जाकडी कशी आता सगळी मॉडर्न होत चाललेली आहे.
जाकडी मॉडर्न. हा येस, लेटेस्ट
मॉडर्न,
लेटेस्ट
अरे मॉडर्न रे बाबा आलायस काय इकडं आम्ही सांगू तर
लेटेस्ट कोकणात. येस, स्वतःची पाजलायची ना.
शाबास.
लेटेस्ट मॉडर्न भाऊ, मॉडर्न हा पाठीमागे मॉडर्न.
हा मॉडर्न. हा असा सगळ्याला सांगितलं आणि घर करता जा.
सॉरी तात्या.
याला वसाडा कुठनं हा आलाय माझ्या राशीला काही समजत नाही. हा? पण आमच्या घराला आम्ही जाकडी करायची ती कशी बघण्यासारी.
कशी बघण्यासारी
हा मंडळीनं हाव ना सगळं माझ्या बरोबर काय गाराटलं का काय? हाव ना काळजी करू नका, सगळ्यांची चायची व्यवस्था केलेली आहे, सगळे झाल्यावर सांगेल.
कुठे जाते?
हाव ना सगळं माझ्या बरोबर? काय आवाज नाही तुमचा येत आहे. हाव ना अहो आवाज कसा पाहिजे?
हा, इकडे इको येतोय डबल.
इकडचा आवाज आहे. हे चाकरमानी आहे तिकडे बसलेले, होय ना? गाववाले खाली तिकडे आहेत भेटतात. मग काय तुमचा आवाज आहे भुवट, काय तुमचं नाव भुवटच ना?
मग ते कुठनं आले तात्या?
खांबाला धरून बसलेला आहे. वायदा व्यवस्थित गाडग्यावर बसलाय, गटली खाली येईल हसता हसता. तर तुमचा काय नाही, खालचा बसल्याचा वांदा व्हायचा. हाव ना सगळं माझी बरोबर. वया मुंबईकर आलेला आहे आपल्या कोकणात, आपलीकडच्या लोककला बघायला डायजेस्ट करून कांसारला पाहिजे. हाव ना माझी बरोबर तुम्ही सगळे? हा तर होय, आमच्या काळात आम्ही जाकडी करायची ती कशी बघण्यासारे.
कशी? येस.
आमचं असं पाच सहा पोर गोल गोल मिळून नाची असे.
कोण?
हात चरडीवर सदरा मारलेला असायचा.
वा तात्या, हाफ चरडी.
बघण्यासारे. मध्ये होय आमचा जयराम ढोलकी घेऊन बसायचा, बाजूला गंगाराम शैली मारायचा.
येस.
आणि मग आम्ही जाकडीला सुरुवाती करायची ती कशी?
कशी?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा आणि गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
वा वा वा. हा हा. हॅलो, हाय, हॅलो.
ए ए, हे शिंग्याला कोणी आणला रे? मातनाव त्याला का शूटिंग करतोय? हा खुला कोटला व्हायचा मोकवा, त्याला मोकवा नाचताना मधीच. हा आणि मग आम्ही जाकडीला सुरुवाती करायची ती कशी?
कशी?
गणा धावरे गणा पावरे,
वा तात्या, क्या बात है.
गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला द्यावरे.
हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे,
तो
तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तो दर्शना माझा जाव रे, तो दर्शना माझा जाव रे, तो दर्शना माझा जाव रे.
तात्या
भारी रे तात्या,
घोडं कोणी आणला नाही?
अरे
थांब, अरे काय
अंगात आलं की ए ए ए बा हे काय अंगात आलं की तुझ्या? काय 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 माना इजा काय मग मा अरे मी तुला इजाव काय काय घाललाय खचित काय राहिला इथं? हा अरे सगळं गेलं घराशी जाऊन झोपले, तू काय इथं खचित राहिला हाय? मी आला हो नाही तर काय
एक ताराने भावना काय करशील?
अरे बा ए ए, ए, काय कसं होतंय कसं काय? हा काय अडकलास की काय?
वा तात्या, काय जबरदस्त डान्स तुमचा.
मग काय?
पण तात्या हा डान्स चालू असताना मागचा भाग पाठी का काढता?
मी आला त्या पुढचं पुढं काढता येत नाही ना, म्हणून मागं काढता.